नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेतच असाल, मजेतच पाहिजे. मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक नवीन रेसिपी. अगदी थोड्याच वेळात ही रेसिपी अशी झणझणीत बनवणार आहे आणि ती म्हणजेच त्या रेसिपीला आमच्याकडे म्हणतात ठेचा. बऱ्याच ठिकाणी त्याला खरडासुद्धा म्हणतात किंवा हिरव्या मिरचीची चटणी. तर वेळ न घेता रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी हिरव्या मिरचीची स्वच्छ करून घेतले, पाण्याने धुवून घेतलेले आहे, त्याची देठंसुद्धा काढून घेतलेली आहेत आणि दहा पंधरा पाकळ्या लसणाच्या घ्यायच्या. सर्वप्रथम या ठिकाणी मी मिरच्या भाजून घेणार आहे. मिरच्या भाजत असताना आपल्याला थोडं एक ते दोन चमचा तेल घालायचं आहे, जेणेकरून ह्या मिरच्या व्यवस्थित भाजल्या जातील. याला ठेचाच का म्हणतात याचंही एक कारण आहे. प्रत्येकाच्या घरी मिक्सर आला आहे, परंतु ही मिरच्या आपल्याला मिक्सरमध्ये काढून न घेता ह्या आपल्याला खलबत्त्यामध्ये ठेचून काढायच्या आहे. म्हणून याचे नाव कदाचित आमच्या भागामध्ये ठेचा असं पडलेलं असावं. तुम्ही ठेचा बनवण्यासाठी तिखट किंवा कमी तिखट अशा मिरच्या घेऊ शकता. ही रेसिपी मोठ्या प्रमाणावर शेतकरी लोक वापरतात, कारण की शेतामध्ये जायचं असतं आणि शेतात दुपारी जेवणासोबत ठेचा असल्यावर जेवणाची मज्जाच वेगळी असते. मिरच्या भाजताना असा धूर निघाला म्हणजे घरभर ठसका होणारच, काळजी करू नका. मिरच्या भाजून झालेल्या आहे, आपण आता खलबत्त्यामध्ये टाकून घेऊया. सोलून घेतलेला लसूण लसूण सुद्धा यामध्येच घालून घ्यायचा, जेणेकरून छान प्रकारे सोबतच बारीक होईल. यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. हे आपण छान प्रकारे बारीक करून घेऊया. मिरच्या भाजून घेतलेल्या तव्यावर आपण तेल घालायचं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये घालणार आहोत आपण बारीक करून घेतलेला हिरव्या मिरचीचा ठेचा. छान प्रकारे हे मिक्स करून हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपली चटणी ही छान प्रकारे खरपूस अशी होईल. ही चटणी गरम झाल्यानंतर तव्यावरच आपल्याला ठेवायची आहे, लगेच कशामध्ये काढायची नाही. हा आळशीपणा नव्हे तर याला वेगळा असा स्वाद येतो. पाच मिनिटं तवा थंड होईपर्यंत तव्यावरच ठेवायची आहे. मी गॅसची फ्लेम आता बंद केलेली आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान प्रकारे ठेचा हा आपला खरपूस असा झालेला आहे.
चला तर मंडळी, अवघे पाच मिनटं झालेले आहे आणि मी खर्डा एका बाउलमध्ये काढून घेतलेला आहे, तर तुम्ही तो बघू शकता. असा हिरव्या मिरचीचा ठेचा तुम्ही एक दिवस नक्की बनवून बघा. आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह, तोपर्यंत टाटा, बाय बाय.